Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाची आसनगाव लोहमार्ग पोलीस ठाण्यात सुरक्षा बैठक संपन्न. आसनगाव लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन मोरे व पोलीस निरीक्षक अनिता भगत यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाचे अध्यक्ष तथा फळ, फूल, भाजीपाला विक्रेते व फेरीवाले श्रमिक संघटनेचे अध्यक्ष आणि भारत सरकार रेल्वे मंत्रालय सेंट्रल रेल्वे कमिटी सदस्य अभिजित धुरत यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता आसनगाव लोहमार्ग पोलीस ठाणे येथे रेल्वे सुरक्षा बैठक पार पडली. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत व सद्य परिस्थितीवर गंभीर चर्चा करण्यात आली. उपस्थित सभासदांनी आपापले म्हणणे मांडले. यावेळी महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाचे अध्यक्ष अभिजित धुरत यांनी शहापूर पोलीस ठाण्याला सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी रेल्वे पोलीस दलात देखील सेवा दिल्याच्या आठवणींना उजाळा दिला व महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाला सहकार्य करणार असे सांगितले. यावेळी रेल्वे प्रवासी महासंघाचे अध्यक्ष अभिजित धुरत यांच्यासह महासंघाचे हेमंत वाघचौरे, संजय बन्सी भालेराव, सूर्यकांत भडांगे, मारुती चन्ने, कांतीलाल भडांगे, अमित नार्वेकर, रुपाली पराडकर, स्मिता बावडेकर आदी पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.